येऊ का?
या या या.
नक्की येऊ? बघा बरं का.
हो य.
बरं, आले. सर, तुम्ही शिकवायला आमच्या वर्गाला कधी येणार आहे?
भारती सरांचा लेसन झालाय का?
नाही सर, नाही नाही नाही, जमत नाही आम्हाला. भारती सरांचं कळतं, पण आम्हाला तुम्हीच पाहिजे.
मला सध्या काम आहे, तुम्ही भारती सरांना सांगा, त्यांचं झाल्यावर मी येतो.
सर, तुम्ही टाइमटेबल मध्ये बघा, किती लेक्चर घेता तुम्ही? किती लेक्चर आहेत?
मला फक्त लेक्चर नसते, मला बाकीचे पण कामं असते.
नाही, पण नाही नाही सर, हे चुकीचं आहे. आमचा वर्ग अख्खा डोळे लावून बसतो तुमच्याकडे, तुम्ही कधी येणार शिकवायला, कधी येणार शिकवायला.
मी तुमचं सोडून, माझं सोडून मी तुमचे काम करत बसायचे का? माझे काम काय तुम्ही करणार आहेत का?
नाही नाही नाही, पण हे चुकीचं आहे. हे असं नाही करायचं. असं तुम्ही यायलाच पाहिजे शिकवायला आम्हाला.
कुठला लेसन चालू आहे?
आम्ही जन आंदोलन करणार.
करा, बघू काय होतंय.
बघा बरं का सर.
बघू.
बरं, जाऊ द्या. पार्टीचं काय?
कुठली पार्टी आता?
वाढदिवस झाला ना, असं काय पार्टी तुम्ही?
तो वाढदिवस झाला आता, आता नाही देणार मी पार्टी काही तुम्हाला.
अरे बरं, आम्ही नव्हतो ना त्या दिवशी, तुम्ही सुट्ट्या दिल्या. 22 मेला सुट्ट्या होत्या ना असं.
पण मग ती तुमची चुकी होती, तुम्ही नव्हतात तर.
अरे नाही, पण मी क्लास, तुम्हाला, आम्हाला पार्टी पाहिजे. आम्हाला बाकी काय ऐकायचं नाही.
काय
आम्हाला पार्टी पाहिजे, आमच्या सगळ्या वर्गाला, सगळ्या क्लासला.
पार्टी पार्टी काय करता? मार्क्स येतात का तुम्हाला? काही अभ्यासात
ते बघू आपण, ते पॅरेंट्स दे ते ते.
नाही.